काँग्रेसने जाहीर केलेला जाहीरनामा हा केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली धुळफेक असून केवळ जनतेची दिशाभूल करण्यासाठी हा जाहीरनामा प्रकाशित केला, अशी बोचरी टीका अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केली आहे. शिंगोरी गावात बूथ सक्षमीकरण संवाद मेळावा आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. शेवगाव तालुक्यातील शिंगोरी गावातील बूथ कमिटी बैठक आणि कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार मोनिकाताई राजळे यांच्यासह शेवगाव तालुक्यातील सर्व भाजप पदाधिकारी, बूथ कमिटी मेंबर, गणप्रमुख आणि सुपर वॉरियर उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा परखड समाचार घेत काँग्रेसवर हल्ला चढवला. काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्याचे नाव न्यायपत्र दिले आहे. जर काँग्रेसला आता न्याय द्यायचा आहे तर 55 वर्षांच्या काळात केवळ अन्याय केला का, असा सवाल सुद्धा डॉक्टर विखे यांनी विचारला आहे. अनेक दशक देशात काँग्रेसने सत्ता उपभोगली, अनेक लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जाहीरनामे प्रकाशित केले, पण त्यांनी आतापर्यंत आपल्या जाहीरनाम्यातील एकही आश्वासन पूर्ण केले नाही, असा दावा डॉक्टर सुजय विखे यांनी केला. केवळ निवडणुकीच्या तोंडावर आश्वासनाचे गाजर दाखवत लोकांची फसवणूक करण्याचे काम आतापर्यंत काँग्रेस करत आले आहे. यामुळे हा जाहीरनामा केवळ कागदापुरता मर्यादित असून पुन्हा देशाचे पंतप्रधान हे केवळ नरेंद्र मोदीच होतील, देशात केवळ मोदींची गॅरंटी टिकू शकणार आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.